या मातीतले माणसाला जगावं कसे असे शिकवल्यानंतर याच मातीतले माणसाला स्वतःचे शेवटपर्यंत लढावं कसे असे शिकवणारे धर्मवीर धर्मरक्षक संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आज 19 फेब्रुवारी, आज आपल्या सर्वांना माहिती आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेसाठी काय केलं, आपल्या समाजासाठी काय केलं, आपल्या देशासाठी काय केलं हे सर्व मावळ्यांना माहिती आहे. परंतु आपल्याला फक्त एवढाच इतिहास सांगण्यात येतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा कोथळा बाहेर काढलं आणि शाहिस्ते खानाची बोटं छाटली. परंतु याच्या पलीकडे जाऊन मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारत देशामध्ये सर्वात पहिले शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यासाठी आपला पुढाकार घेतला होता आणि त्यांनी सर्व मावळ्यांना हे सांगितलं होतं की जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या इथं राहणारी प्रत्येक आई, प्रत्येक बहीण, प्रत्येक मुलगी आपली सुरक्षित राहायला पाहिजे तर तुम्ही माझ्या बरोबर या, नाहीतर अन्यथा येऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल आपला शेतकरी वाचला पाहिजे तर तुम्ही माझ्या बरोबर या. तुम्हाला जर पाहिजे की शेतकरी आपला मोठा झाला पाहिजे तर तुम्ही माझ्या बरोबर या. इथले राहणारे प्रत्येक मावळे हा आपल्याला खूप लाख मोलाचे आहे, हा जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझ्या बरोबर या, अन्यथा येऊ नका. परंतु त्या ठिकाणी आपले सर्व मावळे छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर लढण्यासाठी आणि मरण्यासाठी उभे राहिले तर हा दबदबा छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज काय आहे हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्यांचा इतिहास बघितल्याबरोबर आपण त्यांच्याशी बरोबर वागलं पाहिजे. जर आपण त्यांच्याबरोबर वागलं तर आपल्या जीवनामध्ये इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. तर छत्रपती शिवाजी महाराज कोण होते? जे 65 किलोची तलवार वागवतो त्याचे नाव यसाजी, जो 2000 सैनिकांशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूची लढत राहतो त्याचे नाव तानाजी, जो घोडा दिल्लीवरनं पुण्याला 18 तासात आणतो त्याचे नाव संताजी, आणि जो शत्रूचे छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, आणि जो ठाणे वाघाला एकटा समोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे नंदवनाचा तोरण बांधतो त्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी जय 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 भवानी. धन्यवाद. मी या ठिकाणी फिरायला आमचे मित्र बरोबर आलो होतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा जे कार्यक्रम इथं झालाय म्हणून मला इच्छा वाटली की आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोललं पाहिजे, कारण ते आमचे खूप मोठे आदर दैवत आहे. म्हणून जब तक सूरज चांद रहेगा छत्रपती शिवाजी महाराज तुम्हारा नाम रहेगा, एवढाच या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.